मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न पडत असतो, महादेवांची उत्पत्ति कशी झाली, महादेवांचा जन्म कसा झाला, कोण होते महादेवांचे माता आणि पिता. शास्त्र आणि पुराणात देवांचे देव mahadev यांना सर्वोच्च स्थान प्राप्त झाले आहे. ब्रह्मदेवांना सृष्टीचे निर्माता म्हणतात, श्रीहरी विष्णू यांना रक्षणकर्ता म्हणतात, तर महादेवांना विनाशक म्हणतात. असे म्हटले जाते की हेच तीन देव मिळून पृथ्वीचे संचालन करतात, निर्माण करतात. तेच निर्माते आहेत, तेच पालन करते आहेत आणि शेवटी विनाश देखील तेच करतात. तेच आपल्याला संकेत देतात की जे निर्माण झाले आहे त्याचा विनाश अटळ आहे. महादेवांच्या जन्माविषयी खूप साऱ्या कथा प्रचलित आहेत. भगवान शिवांच्या जन्माविषयी खूप साऱ्या कथा आपल्याला दिसून येतात. भगवान शिवांचा जन्म कुठे झाला, कसा झाला, केव्हा झाला याविषयी पुराणात वेगवेगळ्या कहाण्या आहेत. त्रिदेवांचा जन्म एक रहस्य आहे. ब्रह्मदेव आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची उत्पत्ती शंकरजींमधून झाली आहे असे म्हणतात. पण प्रश्न येतो, भगवान शिव यांचा जन्म कसा झाला? तर आजच्या व्हिडिओत आपण त्याच प्रचलित कथांविषयी आणि शास्त्रपुराणांविषयी जाणून घेणार आहोत, ज्यांच्यात शिवजन्माविषयी विविध कथा सांगितल्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे तुमच्या मनातील इच्छा mahadev लवकरच पूर्ण करतील. म्हटले जाते की mahadev शिव हे स्वयंभू आहेत. याचा अर्थ त्यांचे कोणी माता-पिता नव्हते. त्यांनी मानवी शरीरातून जन्म घेतला नाही. जेव्हा काहीच नव्हते तेव्हा शिव होते आणि सगळं विनाश झाल्यानंतरसुद्धा त्यांचे अस्तित्व तसेच राहील. mahadev यांना आदिदेवसुद्धा म्हटले जाते. याचा अर्थ सर्वात प्राचीन देवांच्याही आधीचे देव. महादेवांच्या जन्माविषयी एका कहाणीचा उल्लेख शास्त्रात वर्णित आहे. त्यानुसार ब्रह्मदेव आणि पालनकर्ता भगवान विष्णू यांच्यात विवाद झाला की यांच्यात सर्वात मोठा आणि सर्वश्रेष्ठ कोण आहे. तेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी महादेवांनी स्वतः एका खांबाचे रूप घेतले.
तो खांब कुठे सुरू होतो आणि कुठे संपतो ते कोणालाही दिसत नव्हते. तेव्हा ब्रह्मदेवांना आणि विष्णूंना आकाशातून आवाज आला. ही आकाशवाणी त्यांना खांबाची सुरुवात आणि शेवट शोधण्यासाठी सांगत होते. ब्रह्मदेवांनी लगेच एका पक्षाचे रूप घेतले. खांबाचा वरचा भाग शोधण्यासाठी ते निघाले आणि विष्णू भगवान यांनी वराह अवतार धारण केले आणि खांबाच्या शेवटचे टोक शोधण्यासाठी ते निघाले. त्यांनी खूप प्रयत्न केला, पण ते अयशस्वी झाले. जेव्हा दोघांनी हार पत्कारली तेव्हा mahadev आपल्या खऱ्या स्वरूपात आले. तेव्हा दोनही देवांनी मान्य केले की ह्या महाकाय ब्रह्मांडाला एखादी महाशक्ती चालवत आहे आणि ती म्हणजे स्वयंभू महादेवच आहेत. जसे ह्या ब्रह्मांडाची कुठे सुरुवात नाही, जसे ह्या ब्रह्मांडाचे कुठे सुरुवात नाही तसा अंतही नाही, तसेच mahadev अनंत आहेत. संपूर्ण ब्रह्मांड महादेवांमध्ये समाविष्ट आहे. जेव्हा काहीच नव्हते तेव्हा शिव होते आणि जेव्हा काहीच नसेल तेव्हा सुद्धा शिव असतील. शिवजींना महाकाल सुद्धा म्हणतात. याचा अर्थ काळ म्हणजेच वेळ. याच महाकाल स्वरूपाने ते सृष्टीचे पालनपोषण करतात. त्यांनी आपल्या महाशक्तीने सर्व ग्रहांना एकत्रित करून ठेवले आहे. परमेश्वराचे हे स्वरूप कल्याणकारी म्हटले जाते, कारण ह्याच स्वरूपाने सृष्टीला मूळ आधार दिला आहे. श्रीमद देवी भागवत पुराणात महादेवांना तमोगुणी सांगण्यात आले आहे. याचे वर्णन श्रीमद देवी भागवत पुराणात अध्याय 5 मध्ये स्कंध 3 व्रज 121 मध्ये दिले आहे. पवित्र शिवपुराणानुसार भगवान शिव देवी आदिशक्ती आणि सदाशिव यांना सांगतात की ब्रह्मदेव तसेच भगवान विष्णू तुमचे संतान आहेत. त्यानंतर उत्पन्न होणारा मी सुद्धा तुमचीच संतान आहे. परंतु कैलासपती शिव सदाशिवाचे पूर्ण अवतार आहेत. जसे की श्रीकृष्ण भगवान विष्णूंचे पूर्ण अवतार आहेत, तसेच कैलासपती शिव सदाशिवांचे पूर्ण अवतार आहेत. सदाशिव आणि शिवांचे गुण तसेच वेशभूषा सर्व एकसारखेच आहेत. त्याचप्रकारे देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि माता पार्वती आदिशक्तीचे अवतार आहेत.
शिवपुराणानुसार सदाशिव म्हणतात, जो माझ्यात आणि शिवमध्ये भेदभाव करेल तो नरकात जाईल आणि जो शिव आणि विष्णूमध्ये भेद करेल तो सुद्धा नरकात जाईल. वास्तविक माझ्यात तसेच ब्रह्मा आणि विष्णू तसेच शिव यांच्यात भेद नाही, आम्ही एकच आहोत, परंतु प्रकृतीच्या कार्यासाठी आम्ही वेगवेगळे रूप घेतो. भगवान शिव यांच्या जन्माविषयी आणखी एक कथा आपल्याला बघायला मिळते. शिवजींचे 11 अवतार मानले जातात. सर्वात महत्त्वाचा अवतार म्हणजे रुद्रावतार. कूर्म पुराणानुसार सृष्टीच्या निर्मितीत ब्रह्मदेवांना अडचणी येऊ लागल्या होत्या, तेव्हा त्यांनी रडत रडत शिवजींना पुकारले. त्यावेळी ब्रह्मदेवाच्या अश्रूंनी भूतांचा जन्म झाला. त्यांच्या मुखातून रुद्र उत्पन्न झाले. रुद्र भगवान शिवांचे अंश आणि भूतप्रेत त्यांचे सेवक मानले जातात. या पद्धतीने महादेवांच्या कृपेने सृष्टीची निर्मिती झाली. शिवपुराणानुसार भगवान शिव यांना स्वयंभू म्हणजे स्वतः उत्पन्न झाले असे मानले गेले आहे. शिवपुराणानुसार जेव्हा भगवान शिव आपल्या शरीरावर अमृताने मालिश करत होते तेव्हा नारायणाचा जन्म झाला. संहारक म्हटल्या जाणाऱ्या भगवान शिवांनी देवांच्या सुरक्षेसाठी हलाहल विषाचे प्राशन केले होते. त्यानंतर त्यांना नीलकंठ म्हणण्यात आले. म्हटले जाते की mahadev आपल्या भक्तांवर प्रसन्न झाले तर त्यांची सर्व मनोकामना पूर्ण होते. असेच आहेत आपले भोलेनाथ. विष्णू पुराणानुसार ब्रह्मदेव विष्णूंच्या नाभीतून उत्पन्न झाले, तर भगवान शिव नारायणाच्या डोक्याच्या भागातून उत्पन्न झाले होते. विष्णू पुराणानुसार डोक्याच्या भागातून उत्पन्न झाल्यामुळे शिव नेहमी योगमुद्रेत असतात. एकदा जेव्हा विष्णू आणि ब्रह्मदेव अहंकारात येऊन स्वतःला श्रेष्ठ दाखवत होते तेव्हा दिव्य प्रज्वलित खांबातून भगवान शिव प्रकट झाले. तसेच विष्णू पुराणात आपल्याला बघायला मिळते की भगवान शिव यांच्या जन्माची कहाणी शिवजींचा एकमात्र बाळरूपाचे वर्णन करते. त्यानुसार भगवान शिव यांनी ब्रह्मदेवाच्या मुलाच्या रूपात जन्म घेतला होता. त्यानुसार धरती, आकाश, पाताल एकाच वेळी पूर्ण ब्रह्मांड जलरूपात होते. तेव्हा त्रिदेवांशिवाय कोणीच प्राणी नव्हते. तेव्हा फक्त जलशय्येत शेषनागावर झोपलेले विष्णू दिसत होते. तेव्हाच त्यांच्या नाभीतून कमळावर ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मा विष्णू जेव्हा सृष्टीसंबंधी बोलत होते तेव्हा mahadev प्रकट झाले.
परंतु ब्रह्मदेवांनी त्यांना ओळखले नाही. तेव्हा भगवान शिवांच्या क्रोधित होण्याच्या भीतीने श्रीहरी विष्णूंनी ब्रह्मदेवांना दिव्य सृष्टी प्रदान करून शिवजींची आठवण दिली. त्यानंतर ब्रह्मदेवांना आपली चूक कळली आणि त्यांची क्षमा मागत आपल्या पुत्राच्या रूपात जन्म घेण्याचा आशीर्वाद मागितला. त्यानंतर भगवान शिवांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना स्वीकार करत त्यांना हा आशीर्वाद दिला. जेव्हा ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती सुरू केली तेव्हा त्यांना एका लहान मुलाची गरज पडली. तेव्हा ब्रह्मदेवांना महादेवांचा आशीर्वाद आठवला. ब्रह्मदेवांनी प्रार्थना केली आणि शिवजी बाळरूपात त्यांच्या ओटीतून जन्माला आले. पण ते बाळ निरंतर रडत होते. तेव्हा ब्रह्मदेवांनी बाळाला रडण्याचे कारण विचारले. तेव्हा त्या बाळाने हुंदकत हुंदकत उत्तर दिले की त्यांचे काही नाव नाही, म्हणून ब्रह्मदेवांनी त्यांचे नाव रुद्र ठेवले. याचा अर्थ रडणारा. ते बाळ तेव्हाही शांत झाले नाही. ब्रह्मदेवांनी त्याला दुसरे नाव दिले, पण त्याला ते नाव आवडले नाही आणि परत रडू लागला. अशा पद्धतीने त्या बाळाला शांत करण्यासाठी ब्रह्मदेवांनी त्याला 8 नावे दिली आणि शिवजींची ती 8 नावे म्हणजे रुद्र, शर्व, भाव, भुक्र, भीम, पशुपती, ईशान आणि महादेव असे आहेत. शिवपुराणानुसार ही नावे पृथ्वीवर लिहिली होती. मित्रांनो, ह्याच होत्या भगवान शिवांच्या जन्माशी निगडीत कहाण्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.